नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेलत्यालासौरपंप योजनेमध्ये जर आपण फॉर्म भरला असेल आणि आपला फॉर्म 2025 मध्ये पेमेंट केला असेल किंवा फॉर्म भरला असेल, हा व्हिडिओ जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे की ज्या लोकांनी 2025 मध्ये फॉर्म भरले, ज्या शेतकऱ्यांनी 2025 मध्ये फॉर्म भरले, अजून ते वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यांना वेंडर निवडायचे आहे. तर वेंडर कधी ऍड होणार आहेत, कंपनी कधी ऍड होणार आहेत, ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढे 100% पाहणार आहोत. याचबरोबर खूप शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की सर आम्हाला या ठराविक कंपन्या हव्या आहेत, जसं की शक्ती असेल, ओसवाल असेल, जैन असेल, CRS असेल, या ज्या कंपन्या असेल त्या कंपन्या सर्व शेतकऱ्यांना हव्या आहेत. पण वेंडर लिस्टमध्ये या कंपन्या ऍड झाल्यानंतर यांचा कोटा कमी असल्यामुळे जास्त वेळ या कंपन्या लिस्टमध्ये राहत नाही. तर आपल्याला याच कंपन्या निवडायच्या असेल तर आपण आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आपण जवळपास 300 ते 350 लोकांना या टॉपच्या कंपनी निवड करण्यास मदत केली आहे. आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला ह्या टॉपच्या कंपन्या निवडता येणार आहे, 100% निवडता येणार. आपल्या ग्रुपचा रेकॉर्ड आहे मित्रांनो की जे जे लोकांनी आपला ग्रुप जॉईन केला आहे त्यांना या कंपन्या ज्या टॉपच्या कंपन्या आहेत त्या निवडून आपण देण्यात मदत केलेली आहे. मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी या ठिकाणी नंबर दिला आहे, त्यावर फक्त मेसेज करा, नॉमिनल चार्ज आहे, चार्ज पे करा आणि ग्रुपमध्ये जॉईन व्हा. ग्रुपमध्ये जे जे मेंबर जॉईन आहेत त्यांना पण आपली एक विनंती आहे, मेसेज काही करायची गरज नाही. मेसेज आपल्या ग्रुपवर त्याच वेळी येतील ज्यावेळेस कंपनी ऍड होणार आहेत. त्या ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर सगळ्यांना एक प्रश्न पडत असतो की ग्रुपवर मेसेज का पडत नाहीत, तर आपण मोकळ्यात मेसेज करत नाही किंवा मोकळ्यात ग्रुप पण चालू ठेवत नाही. जेव्हा कंपनी ऍड होतील त्या टायमिंगला तुम्हाला 100% सकाळपासून मेसेज पडले जातात. आता ग्रुपवर ऍड झाल्यानंतर तुम्हाला फायदा हा होणार आहे की ज्या दिवशी कंपनी ऍड होणार त्या दिवशी तुम्हाला सकाळपासूनच कोणकोणत्या कंपनी ऍड होणार आहेत आणि ऍड होण्या अगोदर ही 5 ते 6 मिनिटं आपण मेसेज किंवा व्हॉइस कॉलद्वारे सर्व शेतकऱ्यांना याबद्दल माहिती देत असतो. त्यामुळे जर आपल्याला ज्या टॉपच्या कंपन्या असतील त्या निवडायच्या असतील, कारण की प्रॉब्लेम काय होत आहे की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी अजूनही 2024 मध्ये शेतकऱ्यांना कंपनी निवडले नाही. खूप सारे शेतकरी अजून कंपनी निवडत नाही. याचं कारण काय आहे की ज्या कंपन्या नवीन आहेत त्या शेतकऱ्यांना निवडायच्या नाहीत आणि जोपर्यंत या पहिला कोटा संपत नाही तोपर्यंत 25चा कोटा येणार नाही असं आपल्याला भरपूर जे आहे त्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाठीमागं पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलंय की जोपर्यंत जो पहिला कोटा आहे तो संपत नाही तोपर्यंत नवीन ज्या शेतकरी 25 मध्ये येणार. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणारच की कंपनी कधी येणार, पण 100% तुम्हाला जर कंपनी निवडायची असेल, या चांगल्याच कंपनी निवडायची असेल तर मेंबरशिप आपली ग्रुप जॉईन करा. 100% तुम्ही ह्या कंपनी निवडू शकता. आपल्या ग्रुपचा रेकॉर्ड आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, आपले पाठीमागचे पण व्हिडिओ पाहू शकता की ज्या टाइमला कंपनी ऍड होते त्या टाइमला किंवा त्याच्या अगोदर आपण 100% त्याचा अपडेट देत असतो. त्यामुळं आपण जॉईन करू शकता जर आवश्यकता असेल तर, जबरदस्ती कोणाला नाही. आणि ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी फक्त मेसेज करा, कॉल कोणी करू नका. नॉमिनल चार्जेस आहे, पे करा, तुम्हाला काही वेळातच ग्रुपमध्ये जॉईन केलं जातं, काही विषय नाही आहे. ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला हवी ती कंपनी भेटणार ही गॅरंटी आपली आहे, कारण की आपण 350 प्लस शेतकऱ्यांना कंपनी निवडून दिलेल्या आहेत, त्या आपण या टॉपच्या कंपन्या. आता लक्षात घ्या, 10 तारखेनंतर जे नवीन आपले शेतकरी आहेत, 10 ऑक्टोबर, 10 ऑक्टोबर नंतर केव्हा पण या नवीनसाठी कंपनी ऍड होऊ शकते. 10 तारखेला तर कन्फर्म आहेच, पण 10ला जरी झाली नाही तर 11 किंवा 12 तारखे या 2-3 दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये कंपनी ऍड होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ग्रुप जॉईन करून ठेवा. अगोदर पण होऊ शकतात, जसं अपडेट येईल तसं आपण ग्रुपवर शेअर करणारच आहोत. त्यामुळे ग्रुप जॉईन करणं खूप महत्त्वाचं आहे. कोणालाही जबरदस्ती नाही. जर तुम्हाला कंपनी निवडायचीच असेल तर ग्रुप जॉईन करा, अदरवाईज मेसेज व्हॉट्सअपला करत बसून खूप सारे लोक मोकळेच मेसेज करतात चौकशी करण्यासाठी की ग्रुप जॉईन कसं. ग्रुप जॉईन करण्यासाठी फ्रीमध्ये नाही, नॉमिनल चार्ज असतात. ते चार्ज पे केल्यानंतर तुम्हाला लिंक दिली जाते आणि काही वेळानंतर ती लिंक अपलोड केली जाते. तर ग्रुप जॉईन केला असेल तर मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका. व्हिडिओ माध्यमातून आपण सर्व विषयांवर, सोलार विषय आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल दिसतील. अजूनही काही काळात आपण येणाऱ्या कालामध्ये व्हिडिओ देणारच आहोत. कंपन्या ऍड होणार आहेत, 100% ऍड होणार. पाठीमागे महिन्यात कंपन्या ऍड होणार होत्या. आपण पाठीमागचे पण व्हिडिओ पाहू शकता. आपण फेक न्यूज देत नाही. 100% कंपनी ऍड होणार होत्या, पण काय तांत्रिक अडचण आली माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, की जे पहिला कोटा आहे तो अजून कंप्लीट झाला नसल्या कारणाने त्या कंपन्या ऍड होऊ शकले नाही. पण माहिती भेटल्यानुसार 10 तारखेनंतर किंवा अगोदर काही दिवस कंपनी ऍड होऊ शकतात. 10 तारखेनंतर 1-2 दिवसात ऍड होऊ शकतात. पण हा जो कालावधी आहे या कंपन्या ऍड होण्याची 100% चान्स आहे. आपण ग्रुप जॉईन केला नसेल तर ग्रुप जॉईन करू शकता, ठेवू शकता. कंपनीचा कोटा कमी असू शकतो. तुम्ही निवडण्यात चुकला तर तुम्ही पुढचे 2 महिने तुम्हाला वाट पाहावी लागेल. धन्यवाद.